जगात एक माणूस मी हुशार असा पाहिला बाबा. काय झालं, ते डॉक्टरच्या दवाखान्यात कामाला होतो. माणसाची हुशारी सांगतो बरं का, मग देवाची कळत. ते माणूस डॉक्टरच्या हाताखाली कामाला होतो. काम करता करता डॉक्टरचं वय झालं आणि डॉक्टरची केस पिकली आणि डॉक्टरची केस पिकल्यावर त्या हाताखालच्या माणसाने विचार केला, मला याची केस पिकायला लागल्या हे थोड्या दिवसाचं म्हणला. मग मला आपण डॉक्टर की शिकायची, उद्या हे मी आलं तर आपला दवाखाना चालू. कोण म्हणला मंडळी? हाताखालचा माणूस हा हुशार सांगतो बाबा, थोड्या दिवसात याचं खरं ठरलं, त्याची केस पिकली होती, डॉक्टरच मिळाले. पण डॉक्टर मिळाला, हाताखालचा माणूस हुशार होता ना, त्याला चार सहा वर्ष चांगला कोर्स घेतला. आ तापावर पेशंट आलं कुठली गोळी द्यात, पोट दुखा लागलं कुठली गोळी द्यात, डोकं दुखा लागलं कुठली गोळी द्यात, हे सगळं बघायचं. डॉक्टर गेला, याला आनंद झाला आणि याने दवाखाना टाकला. कोणी? हाताखालच्या माणसानी. पण हाताखालच्या माणसाने दवाखाना टाकला, पण लोकांची येणार ना, लोक म्हणायची शिकाऊ डॉक्टर आहे, शिकाऊ डॉक्टर जातात तुमच्याकडे लोक, कुणी जाईना बघा. आता दवाखाना तर टाकला, दवाखान्यात गिराईक ना, डाक माणूस लय हुशार, त्यानं अशी दवाखान्यावर पाटी लावली. मधुकर दादा त्यांनी पाटी लावली, मला कटल्या कुठल्याही आजारावरचा पेशंट माझ्या दवाखान्यात येऊ द्या, मला जर त्याच्यावर इलाज करता आला नाही मी त्याला हजार रुपये बक्षीस द्या ना. बघा कसली पाटी. तुम्हाला जर दवा दुकानात सेलची पाटी लागली ना, सेलची माल किती दिवसाचा आहे कधीच आहे काही घेणं नाही, सेल लागलं का गर्दी वाढली, तशी याची पाटी वाढली पाहिली का लोक गर्दी करायची का? लोक म्हणायचे असा आजार घेऊन जायचं, याला आजारावर गुण नाही आला, याला इलाज नाही करता आला का काय मिळत. आणि त्या गावात एक रामभाऊ होतो, इथलं नाही बरं का, त्या गावातल्या डॉक्टरच्या. ते रामभाऊ एवढं हुशार होतं, मला डॉक्टरने तर पाठी लावली, आजारावर इलाज नाही करता आला तर हजार मिळत. ते गेलं, आजारी नव्हतं, पण दवाखान्यात गेलं ना, हा डॉक्टर मला रामभाऊ कधीच दवाखान्यात येत नाही, आज काय आला? तो मला डॉक्टर आजार घेऊन आलोय. काय झालं? मला पंधरा दिवस झालं जिभेला चवच नाही. बघा कसला अवघड आजार झाला. काय म्हणला? पंधरा दिवस झाला माझ्या जिभेला चव. ते डॉक्टर लय हुशार होतं, मला पड बेडवर आडवा. आता डॉक्टर गेलं पहिलं काय करीत तो बाबा आडवा, जसं ते बेडवर आडवं पडलं, डॉक्टर म्हणले सिस्टर इकडे या. त्याच्या हाताखाली ती सिस्टर पळत आली. डॉक्टर म्हणले ते कपाट खोला आणि त्या कपाटात ती सतरा नंबरची बाटली घ्या. सिस्टरनं कपाट खोललं, सतरा नंबरची बाटली घेतली. ते तिकडून बेडवर पडल्या पडल्या आडवं पाहत होतो, त्या बाटलीत तांबडं तांबडं पाणी होतं. आणि त्या रामभाऊने अंदाज लावला, मला हे पाणी तर पेट्रोल सारखं दिसत मला. काय म्हणला बघा बरं का. तेवढ्या ते डॉक्टर म्हणलं सिस्टर त्या बाटली ते दोन थेंब कापसाच्या गोळ्यावर घ्या आणि तो कापसाचा गोळा या पेशंटच्या जिभेवर ठेवा, त्याला चव येईन. तिनं लगेच दोन थेंब त्याच्यावर ओतले, हा, आणि तो गोळा त्याच्या जिभेवर ठेवला. ठेवल्याबरोबर त्याचा अंदाज खरा ठरला. तो तिथूनच म्हणला डॉक्टर याच्यात तर पेट्रोल आहे. डॉक्टर म्हणला तुझ्या जिभेला चव आणि तुमच्या ध्यानात आहे का? तू काय म्हणला माझ्या जिभेला चव? डॉक्टर म्हणले पेट्रोल टाकल्यावर तुला बरोबर कळालं तुझ्या जिभेला चव आली. हे तुम्हाला कळालं तर बघा. हा काय म्हणला चव नाही, आणि पेट्रोल टाकल्यावर कळालं म्हणलं डॉक्टर म्हणले चव आली, पाचशे काढ. कायला गेला होता हजार मिळवायला, पाचशे बिल भरायला लागला. बघा हा हा हुशार आणि त्याच्यावरचा डॉक्टर हुशार. हुशारी सांगतो बाबा. पाचशे बिल भरलं होते, गेलं दुकानाच्या दवाखान्याच्या बाहेर. पण जाताना वाईट तोंड गेलं, म्हणला अरे हजार मिळवा आलो आणि पाचशे घालून आलो, सोडायचं नाही मला डॉक्टरच्या बापाला. परत पंधरा दिवसांनी आलो. पंधरा दिवसांनी डॉक्टरनी रामभाऊला पंधरा दिवसांनी पाहिलं, म्हणलं हे रामभाऊ आता काय दुखायला लागलं? तो रामभाऊ लय हुशार होता. मला डॉक्टर हो डॉक्टर मला विस्मृती रोग झालाय. विस्मृती म्हणजे? मला मला आठवतच नाही सकाळी काय बोललोय रात्री काय बोललोय. हा मला तुला आठवत नाही? पण बेडवर आडवा. जसा बेडवर आडवा पडला लगेच सिस्टर बोलावली. सिस्टर कपाटातली सतरा नंबरची बाटली घ्या. घेतली ना तिनं. काय होतो? हा पेट्रोल पुरावा. त्यानं ते पडल्या पडल्या पाहिलं आणि त्याला आठवलं. तो म्हणला आता काय खरं नाही, परत दोन थेंब पडणार आणि जिभेवर येणार. ते तिथून पटकन म्हणलं डॉक्टर अहो त्याच्यात पेट्रोल आहे. डॉक्टर म्हणलं तुला आठवत नव्हतं, पंधरा दिवसापूर्वी दिलं होतं, लागलं तुला आठवाय. आल्याला काय म्हणलं आठवत, आणि पंधरा दिवसापूर्वी वापरलंय लगेच आठवत. पाचशे काढ. हजार मिळालंच नाही, हजार गेले याचं बघा. पण रामभाऊ लय हुशार होता, म्हणला डॉक्टरच्या बापाला सोडायचं नाही. येतं ना तुमच्या लक्षात? आणि पुन्हा पंधरा दिवस असं बरं वाटत का तुमच्या शेअर येऊन चालली ती. <laughs> हे लक्ष द्या. ते पंधरा दिवसांनी परत रामभाऊ आलं बघा. आता परत रामभाऊ आला, डॉक्टर हुशारच होता. मला रामभाऊ तो परत आलाय, आता नेमकं काय? मला आता काय होतंय? तो रामभाऊ म्हणला एकटा नाही आलो हो डॉक्टर, तुम्हाला कळतं का बायकोला घेऊन आलो का? मला मला दिसतच नाही. काय म्हणला? मला दिसत नाही, मला बायकोनं धरून आणली. आता डॉक्टर घाबरलं. ते मला मला पोटाचं जुलाबाचं कळतं, तापाचं कळतं, डोकं दुखायला लागल्यावर कळतं, पण डोळे गेले याच्या डोळ्याचं ऑपरेशन मला काय करता येणार? त्याचा चेहरा पडला आणि तो डॉक्टर म्हणला रामभाऊ याच्यावर इलाज करता येणार. मग रामभाऊ मला हजार काही घातल्याशिवाय जाणार. पाठी काय लावली, इलाज करता आला नाही तर काय देणार? हजार. हे आता डॉक्टरचा नाही इलाज झाला, डॉक्टरला वाटलं हजार द्यायचे, पण डॉक्टर लय हुशार गेलं ना कन्याक. आता किती द्यायचे? हजार. हजार द्यायचे म्हणलं पाचशेच्या किती नोटा? दोन नोटा. पण डॉक्टर हुशारच होतं. तो मला याला तर दिसत आणि याला तर हजार द्यायचे, मग पाचशेच्या नोटा नाही द्यायच्या म्हणला. त्यानं शंभराच्या काढल्या. शंभराच्या किती काढल्या? दोन. आणि दोन नोटा रामभाऊच्या हातात दिल्या. म्हणलं रामभाऊ धर हजार. आता रामभाऊने दोनशे मिळाल्यावर खिशात घालायचं ना गप. ते तिथंच म्हणतोय डॉक्टर घेतो दोनशेचे. डॉक्टर म्हणलं लागलं तुला दिसाय. हा काय म्हणला मला दिसत. डॉक्टर म्हणला दोनशे काढायला लागलं दिसाय, पाचशे काढ. मग रामभाऊ हुशार, त्याच्यावरचा डॉक्टर हुशार, पण जगात देवा इतका कुणी हुशार? हा माझा मुद्दा आहे.